बज गया बिगुल, बिछ गई चुनावी बिसात, किसका बजेगा डंका और किसकी होगी मात।
यावेळी आपल्यासोबत आहे सुभाष शेंबेकर. आपण प्रभाग क्रमांक 5, सर्वसाधारण प्रभाग 5मधून आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आपण उमेदवार आहात. आपल्याला तिकीट मिळालेली आहे. मला सांगा, प्रभाग क्रमांक 5मध्ये कशा प्रकारचे तुम्ही विकास करणार, काय जनतेची समस्या आहे, काय मुद्दे आहे, त्यावर तुम्ही लढा देणार, त्याबद्दल सांगा.
नमस्कार.
बोला.
मी पूर्वीपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सभासद राहिलेलो आहे आणि माझ्या वार्डात प्रत्येक ठिकाणी पाहतो, हां, यावेळेस पुष्कळशी फाईट चालू आहे. एका वार्डात एका पक्षाकडून, दुसऱ्या पक्षाकडून तीन तीन चार चार मेंबर, प्रत्येक वेळेस तेच ते निवडून का बुवा? हां, त्यामुळे आम्ही असा विचार केला का बा सर्वसाधारण माणसांना का नाही चान्स? आम्ही फक्त पक्षामध्ये राहून फक्त सतरंजाच उचलायच्या का बा? म्हणून मी उभं राहायचा एक प्रयास केला आणि वार्डात पाहिलं तर प्रत्येक वेळेस निवडणूक आली, 5 वर्ष झाले का जुने मेंबर उभे व्हायचे, प्रत्येक वेळेस तुम्हीच तुम्ही का बा? म्हणून मी उभं राहण्याचा एक धाडस केलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षातर्फे आपल्याला उमेदवारी मिळालेली आहे.
हा.
आता माहोल पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जास्त आहे, कारण की सर्व पक्षामध्ये बंडखोरी सुरू आहे.
हा.
तर जनतेने इथून आपल्याला निवडून आणलं, संधी दिली, तर कशा प्रकारचे तुम्ही विकास करणार, काय तुमची प्राथमिकता असणार, त्याबद्दल सांगा.
हा. माझ्या वार्डामध्ये नाल्याचा, रोडाचा पुष्कळसा ठिकाणी असे काही प्रॉब्लेम आहे का, आम्ही वारंवार त्या मेंबरला सांगून अर्ज देऊन नगर परिषदला ते काम होत नाही. त्यासाठी मग आम्ही स्वतः उभे होऊन हे सर्व काम करू बा या हिशोबाने. आणि नवीन लेआउटमध्ये पाहतो खडीकरणाचे रस्ते आहे, पाण्याच्या मोसममध्ये त्यांना जा हे करायला पुष्कळ त्रास होतो, त्यासाठी बी आम्ही प्रयत्न करू.
प्रभाग क्रमांकमध्ये अनेक समस्या आहे, प्रलंबित आहे, त्यांना तुम्ही तोडगा काढणार, पूर्ण करणार जर तुम्हाला संधी मिळाली तर. तर येथील जे नागरिक आहे, नागरिकांना तुम्ही काय मेसेज देणार की म्हणजे भरघोस मताने तुम्हाला निवडून द्या, काय तुम्ही एक निवेदन करणार?
नागरिकांना आपण निवेदन असं करू की आपल्यापेक्षा बलाढ्य मोठे मोठे माणसं उभे आहेत, आम्ही सर्वसाधारण, हां, पण पक्षातर्फे आहो, आणि एकनिष्ठ काम करण्याची आपली तयारी आहे. तर त्यासाठी आपण जनतेला एक रिक्वेस्ट करून राहिलो की बाबा, आम्हाला एक संधी द्यावं.
ओके.
मी सुभाष माणिकराव शेंबेकर, प्रभाग क्रमांक 5चा बचा सर्वसाधारण उमेदवार असून येणाऱ्या 2 तारखेला मला जास्तीत जास्त मताने निवडून द्यावं अशी अपेक्षा करतो.
ठीक आहे.